मविआच्या जागा वाटपाचं घोडं अद्याप अडलेलं असतानाच महायुतीतही सारं काही अलबेल आहे असं चित्र नाही. मित्रपक्षांकडे असलेल्या काही जागांवर भाजपचा डोळा आहे. त्यामध्ये रामटेक मतदारसंघाचाही समावेश आहे. पाहूया एक रिपोर्ट.
शिंदेंच्या शिवसेनेची होणार अडचण. रामटेक लोकसभेवर भाजप नेत्यांचा डोळा. महायुतीत स्थानिक पातळीवर संघर्ष. लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपावरून सत्ताधारी महायुतीमध्येही नाराजी नाट्य असल्याचं ऐकायला मिळतंय. भाजप अध्यक्ष JP Nadda यांनी नुकतीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती. तर या भेटीमागे लोकसभा जागा वाटप हेच कारण असल्याचं सांगितलं जात आहे. पण जागा वाटप ठरण्याआधीच आता भाजपाच्या अनेक नेत्यांनी शिवसेनेच्या विद्यमान खासदारांच्या मतदारसंघावर दावा ठोकलाय. त्यापैकीच एक मतदारसंघ हा रामटेक आहे. या मतदारसंघातून निवडून येणारा खासदार कमळ चिन्हावर लढणारा असेल असं स्थानिक भाजपा नेत्यांनी म्हटलंय. खरं तर परंपरेने रामटेक शिवसेनेचा मतदारसंघ आहे. एकनाथ शिंदे यांच्यासोबत असलेले कृपाल तुमाने हे खासदार आहेत. तर या मतदारसंघात पक्ष संघटन मजबूत असल्यानं जागा भाजपाला द्यावी ही भाजपा पदाधिकाऱ्यांची मागणी आहे.
काही नाही, काहीच चर्चा, बिलकुल काही चर्चा झालेली नाही. तुम्ही कोणत्याही जागा अशा काढल्या महाराष्ट्रातल्या, तर अशा कोणत्याही जागावर चर्चा झालेली नाही. चर्चा होईल तर त्याचा स्पष्टीकरण किंवा त्याच्या प्रेस समोर माननीय एकनाथ शिंदे साहेब, devendra fadanvis आणि अजितदादा हे तिघही एकदाच येऊन याबाबतचं डायरेक्टली युतीची घोषणा करणार आहेत. म्हणून आता कोणत्याही वावड्याला किंवा कोणत्याही चर्चेला काही अर्थ नाही.
रामटेकमधील उमेदवार भाजपाचाच असेल की दुसऱ्या पक्षातून आयात केलेला असेल यावर मात्र भाजपा नेते स्पष्ट बोलत नाहीयेत. मात्र यामागील निवडणुकांवर नजर टाकली तर इथे शिवसेनेची ताकद स्पष्ट दिसते. 2004 ते 2007 या कालावधीमध्ये शिवसेनेचे सुबोध मोहिते हे या ठिकाणी निवडून आलेले होते. 2007 ते 2009 मध्येही शिवसेनेचे प्रकाश बी जाधव यांचीच सत्ता होती. 2009 ते 2014 या काळात मात्र काँग्रेसचे मुकुल वासनिक हे या ठिकाणी निवडून आले. त्यानंतर 2014 ते 2019 मध्ये पुन्हा शिवसेनेनेच आपला झेंडा या ठिकाणी रोवला. 2019 मध्ये शिवसेनेचे कृपाल तुमाने हे या ठिकाणी आहेत.
दरम्यान शिंदे गटाला 8-9 जागांच्या पलीकडे जागा देण्याची भाजपची मानसिकता नाही आहे असा टोला काँग्रेसने लगावलाय.
रामटेक असेल, परभणी असेल, पुन्हा इतर जागा आहेत. माझ्या माहितीप्रमाणे हा सगळी जागेचा घोळ शिंदे गटांना 8-9 जागेच्या पलीकडं भाजप देण्याची भाजपची मानसिकताच नाही. राष्ट्रवादीला 4 ते 5 जागा आणि शिंदे गटांना 8 ते 9 जागा, ही माहिती आतली माहिती आमच्याकडे आहे. म्हणजे 9 आणि 5 14 गेले की 34 जागा भाजपा लढण्याच्या तयारीत आहे.
तर भाजपाचं कोणत्या मतदारसंघांवर विशेष लक्ष आहे तेही आपण जाणून घेऊयात. रामटेक, धाराशिव, परभणी, छत्रपती संभाजीनगर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, ठाणे, नाशिक, पालघर, उत्तर पश्चिम मुंबई, दक्षिण मुंबई या मतदारसंघांवर भाजपानं विशेष लक्ष दिलंय. 2019च्या निवडणुकीत या ठिकाणी शिवसेनेने निवडणूक लढवली होती. तर नाशिकमध्ये कमळच हवं अशी जोरदार मागणी आमदार आणि स्थानिक भाजपा पदाधिकाऱ्यांनी पक्ष नेतृत्वाकडे केली आहे. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी सिंधुदुर्ग रत्नागिरी मतदारसंघावर दावा ठोकलाय. त्याशिवाय आणखी 4-5 मतदारसंघांवर भाजपचाच डोळा आहे. या हालचालींच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेचे खासदार, पदाधिकारी आणि स्थानिक नेत्यांनी आपल्याकडे भाजपाचं अतिक्रमण नको, आपणच लढलं पाहिजे असा आग्रह मुख्यमंत्र्यांकडे केलाय. त्यामुळे eknath shinde यांच्यावर दबाव वाढल्याची चर्चा आहे. महायुतीत सारं काही आलबेल नाही हेच यावरून आता दिसतंय. Bureau report, Saam TV news.